तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
छत्रपती तालीम मंडळातर्फे शिवजयंती. राजनगर निपाणी येथे नव्याने स्थापन झालेल्या छत्रपती तालीम मंडळाच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. ॲडव्होकेट निलेश हत्ती यांच्या हस्ते संयुक्त छत्रपती तालीम मंडळाच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. नगराध्यक्ष सोनल कोटडिया यांनी शिवपुतळ्याचं पूजन केलं. माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी महिलांनी पाळणा गायला. मंडळाचे मार्गदर्शक रत्नशास्त्री ए. एच. मोतीवाला म्हणाले, परिसरातील तरुणांना व्यायामाची आवड निर्माण व्हावी यासाठी छत्रपती तालीम मंडळाच्या वतीनं लवकरच जिमची उभारणी केली जाणार आहे. मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam यांच्या विषयावर या मंडळाची वाटचाल सुरू आहे. यावेळी उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर, सभापती डॉक्टर जसराज गिरे, बाळासाहेब देसाई सरकार, माजी नगराध्यक्ष जयवंत बाटले, राजू गुंदेशा, अमित रणदिवे, संदीप वाडकर, प्रणव मानवे, सागर मिरचे, महेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. दादा चनवाडे यांनी सूत्रसंचालन केलं.
महाराज की. आदरणीय व्यासपीठ आणि इथं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, संयुक्त छत्रपती तालीम हे जे आज तुमचं मंडळ स्थापन झालेलं आहे, त्या मंडळाला मी मनापासून शुभेच्छा देते आणि आपल्या भागाच्या लाडक्या आमदार सौ शशिकला जोले वहिनीजी, तसंच आमचं संपूर्ण कौन्सिल या सगळ्यांच्या तर्फे तुमच्या मंडळाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तालीम हे मंडळ आज हा शब्द जो आहे तो आज कमीच ऐकायला येतो आणि जे तुम्ही केलेलं आहे ते खरोखर उत्कृष्ट आहे, कारण ही आज काळाची गरज आहे. आपली मुलं शिवबांप्रमाणे इथं घडली गेली पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनं तुम्ही जे हे सुरू केलेलं आहे मंडळ, ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि या मंडळात जसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे आपली मुलं घडतील, त्याप्रमाणे त्यांना घडवण्यासाठी आमच्या या सगळ्या जिजाऊ सुद्धा तयार आहेत आणि ही खरोखर काळाची गरज आहे. आणि हे ओळखून आज
कचरा टाकायला, मी ज्यावेळेला मी नगराधीश होतो त्यावेळेला सारखं राऊंड मारत होतो. कोणी कचरा टाकलं तर त्यांचं पाणी बंद करायला देखील मी सांगत होतो. तर तशा पद्धतीने त्यावेळेला कचरा पडत नव्हता. आता अलीकडच्या काळामध्ये आणि कचरा टाकायला तर आरोग्याचे जे आमचे कर्मचारी आहेत, ते चांगलं काम करत नाहीत म्हणून आमचा आता वाद त्यांचा आणि आमचा चालू आहे. तर त्या पद्धतीने चांगल्या अशा पद्धतीचं ते देखील करायला हव्या. एक वेळा ते सगळं स्वच्छ करून देतो, पण तुमच्या सगळ्यांची पण जबाबदारी तेवढीच आहे की तुम्ही कचरा त्या ठिकाणी टाकू नका. तुम्ही घंटागाडीला द्या, घंटागाडी नाही आलं तर जबाबदार आम्ही. घंटागाडी तुमच्या इथं जर रोज आली नाही तर त्याला जबाबदार आम्ही, पण घंटागाडी आल्यानंतर तुम्ही सगळेजण कचरा घंटागाडीला द्यावा असं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि त्या ठिकाणी जे आता शौचालय आहेत ते चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी नवीन बांधून द्यायचं देखील ते पण काम आपण त्या ठिकाणी करूया. त्या ठिकाणी ते जुनं पाडून नवीन बांधायची व्यवस्था पण आपण अडक्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी करूया. तर या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी सगळं करतो. तर नगराध्यक्ष आज या ठिकाणी आहेत. नगराध्यक्षांच्या वतीनं मी तुम्हाला आज ग्वाही देतो की, आणि आमदारांच्या वतीनं पण या ठिकाणी ग्वाही देतो की त्यांनी यापूर्वी आम्हाला सुचवलं की पावले गलीतलं जे काही शौचालय आहेत ते पाडून नवीन बांधता येते का बघा म्हणून सगळं सूचना वगैरे असं केलं. त्या सगळ्या गोष्टी आपण करूया. आम्ही युनिटीनं काम तुमचं करायला तयार आहे, तसे तुमची युनिटी अशा चांगल्या अशा पद्धतीने ठेवा. आणि तुम्हाला आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी छत्रपती तालीम या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही तुम्ही तुमच्या हातून समाजकार्य चांगलं होऊ देत, तुमच्या हातून लोकांचं चांगलं घडू देत एवढे या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि मला
संस्थापित केलेला याचं कारण व उद्देश एकच आहे की या भागातील म्हणजे अनेक भागातील युवकांना संघटित करून नेहमी आपल्याला माहिती आहे की मी वैयक्तिक काही ना काही सामाजिक कार्यामध्ये सतत असतो. सामाजिक दृष्टिकोनच डोळ्यासमोर ठेवून आपण हे एक तालमीची निर्मिती केली असेल. यासाठी मी इथं आलेल्या व्यासपीठ नगरसेवक असतील, विलासांना असतील, मॅडम असतील, सभापती असतील, माजी उपनगर असतील, सर्वांना सर्वांना मी विनंती करतो की आपल्या भागाकडे आपण जरा विशेष लक्ष देऊन आपल्या तरुण पिढीसाठी कुठं ना कुठं तरी एक सामाजिक आपण चांगलं काहीतरी आपल्याला एक उपक्रम असेल किंवा काय तालीम निर्मितीसाठी असेल, येणाऱ्या काळामध्ये आपण विशेष सहकार्य करावं अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो. आणि आपलं नेहमी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, यात काय शंका नाही. आमच्या कधीही आपल्या आपण एक सामाजिक दृष्टिकोनातून कधीही आम्ही आपल्याकडे आलेला आहे तर आपण सर्वांनी आम्हाला नेहमी सहकार्यच केलेलं आहे, त्याबद्दल काही शंका नाही. येणाऱ्या काळात देखील भरभरून आपण सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. वेळेत वेळ करून आपण इथं सर्वजण आला त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
सायंकाळी युवा नेते उत्तम पाटील यांच्या हस्ते कमानी व डीजेचं पूजन करण्यात आलं. यावेळी प्रतीक शहा, सुनील शेलार, ओमकार शिंदे यांच्यासह छत्रपती तालीम मंडळाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.